और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुमार, Varta Jagat news channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र आणि मरा-, मराठी माणसाच्या हितांसाठी लढणारे आणि आपल्या भाषणाने अख्ख्या महाराष्ट्राला स्फूर्ती मिळवून देणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि एकोणीसशे एकवीस साली इंग्लंडला जाऊन भारतीय नागरी सेवेच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन इंग्रजांनी दिलेली संधी नाकारून इंग्रजांची चाकरी करण्यास नकार देऊन गांधीजींच्या इंग्रज सरकारच्या विरोधातील असहकार आंदोलन चालवले असे सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त कष्टकरी संघर्ष महासंघातर्फे आज विनम्र अभिवादन करत त्यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कामगार नेते काशीनाथ नखाते, उपाध्यक्ष राजेश माने, संघटक निरंजन लोखंडे, विनोद गवई, मनपा सदस्य किरण साडेकर, सलीम डांगे, अनिता मोरे, विजया पाटील, रंजना काळे, अनिता जावळे, निखिल मोरे, हेमंत जाधव आदी उपस्थित होते. यावेळी नखाते म्हणाले की बाळासाहेबांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये शिवसेनेची स्थापना केली. समाज सुधारकांची समृद्ध परंपरा असलेला महाराष्ट्र पुरोगामी आहे, मात्र यात मराठी माणूस मागेच राहिलात. महाराष्ट्रात उद्योग आहेत पण मराठी तरुण बेरोजगार, तर महाराष्ट्रात पैसा आहे पण मराठी माणूस गरीब आहे, असे महाराष्ट्रातील तरुणांना रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न केले. महाराष्ट्रात शिवसेनेचा पहिला मेळावा एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवतीर्थ मैदानावर संपन्न झाला, तेव्हापासून आजपर्यंत परंपरा सुरू आहे. सुभाषबाबूंनी कोलकात्यामध्ये तिरंगी ध्वज फडकावत विराट मोर्चाचे नेतृत्व केले, तेव्हा पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात ते जखमी झाले. त्यानंतर सुभाषबाबू तुरुंगात असताना गांधीजींनी इंग्रज सरकारबरोबर तह केला व सर्व कैद्यांची सुटका करण्यात आली. सुभाषबाबूंना एकूण अकरा वेळा कारावास भोगावा लागला, मात्र ते इंग्रजांपुढे झुकले नाही. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.